दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा इथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत मंत्री भरतशेठ गोगावले यांनी खासदार तटकरे यांना देवांना साक्षी मानून थेट खुले आव्हान दिले. जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधीच झुकत नाही, अशा शब्दात गोगावले यांनी स्वतःची भूमिका ठामपणे मांडली. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यातच त्यांनी राष्ट्रवादीवर तिखट टीका करत पक्षाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रोह्यातील राजकीय वातावरण या विधानांमुळे आणखी तापले असून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण आले आहे.
मी एकच सांगतो, जर आपण देवाला मानतो, मी आज ओपन चॅलेंज करतोय. तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे, माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे, दोन्ही एकच देव आहे. ह्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फूल उचलायचं. जर भरतशेठनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायश्चित भरतशेठ भोगल लोकसभेला. आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या याच्याबद्दल तिघांच्याबद्दल, तर त्यांनी उचलायचं, ते भोगतील. माझा या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय, म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी झुकत नाही, हा आमचा बाणा आहे, लक्षात ठेवा. आम्ही काम केलंय. काय हैसियत होती तुमची? अख्ख्या महाराष्ट्रामधनं एक सीट फक्त आम्ही तुमची निवडून दिली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता. इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी, रवी शेटनी, मी, योगेशनी थोडीशी वाकडीमान केली असती ना, ह्यांचा टांगा पलटी आणि घोडे फरार झाले असते, लक्षात ठेवा. पण हरकत नाही आहे. माणसाने असं म्हटलेलं आहे, जनाची नाही मनाची काहीतरी थोडीफार. अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये एखाद्याला जर मदत केली ते आपण आयुष्यभर विसरत नाही, त्याची जाणीव ठेवतो. वा रे वा, आम्हाला आव्हान करताय, स्वीकारलं आव्हान, आम्ही स्वीकारलं. त्या बिचाऱ्यांनी दरदर भटकले लोकसभेच्या वेळेला. किती हजारचा लीड दिला तुझा? लोकसभेला 39,000चा लीड. आमच्या आमदारकीला थोडा कमी झाला त्यांचा, पण लोकसभेला तुम्हाला एवढा दिला. आम्ही जास्त नाही दिला लीड, आम्ही पण लीड दिला, पण मतदारांची टक्केवारी बघा, ही मतं कोणाची होती? आणि तुम्ही सांगताय लोकसभेला ह्यांनी काय केलं. वा रे वा, धावीर महाराज जर नाही कोपला ह्या संध्याकाळच्या वेळेला तर मला विचारून घ्या. हितच करा आणि हितच भरा, लांब जायची आवश्यकता नाही आहे, लक्षात ठेवा. मीपणा जास्त दिवस नाही चालत. गर्वाचं घर नेहमी खाली असतं, लक्षात ठेवा. असेल तुमच्याकडं धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं ते माहिती आहे लोकांना. आम्ही मनाची श्रीमंती आहे. एकही माणूस भरत शेठच्या घरी असो किंवा महेंद्र शेठच्या घरी असो, कधी खाली हाताने परत नाही जात. भले त्याला 10,000 रुपये पाहिजेत, आम्ही 2,000 पण देऊन पाठवतो. बिचारा अपेक्षेने आशेने आलेला असतो, मग तो आदिवासी असो किंवा कुठल्याही जाती धर्मातला असो, कोणाकडे येतो? काय आम्ही काय आणलंय? कोण जन्माला येताना घेऊन येतो आणि परत जाताना काय घेऊन जातोय? देणारा तिथं धावीर महाराज बसलेला आहे आणि नेणाराही तिथंच बसलेला आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. जोपर्यंत आम्हाला आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे आम्हाला कोण हरवू शकत नाही आहेत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.